नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आपण आलो होतो शेतावरती आणि शेतावरती आल्यानंतर मी आज तुम्हाला दाखवणार की आपले नांगरणी चालू झालेली आहे. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी अजून दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे गावाकडचे किंवा सह्याद्रीच्या रांगेमध्ये जे काही गोष्टी आपल्याला या निसर्गाच्या कुशीमध्ये काही खूप गोष्टी काही दडलेली आहेत, तर मी या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचं काम करतोय. तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला तर आता आपण मी तुम्हाला आमचे भा भात पेरणी वगैरे झालेली आहे. तर आता आमची वावरं नांगरायचं काम चालू आहे बघा. तर सकाळी आलो होतो शेतावरती, तर म्हणलं चला बकरं चारण्यासाठी आलो होतो. तर अशा प्रकारे आहे बघा, तिकडं बकरं पण आहेत आणि हे असं नांगरायचं काम चालू आहे. कारण व्हिडिओला जोडून राहा, मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवणार आहे. तर मित्रांनो नांगरायचं कारण म्हणजे असं की जे आता तुम्ही पाहू शकता वावरामध्ये जे काही हिरो हिरो दिसतंय बघा गवत उतरलेलं, तर हे जे काही गवत आहे हे मरून गेलं पाहिजे. कारण भाता आपण भात लागवड केल्यानंतर वावरामध्ये त्या भातामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गवत उतरलं जातं. तर हे गवत मेलं पाहिजे, त्यासाठी आज पहिल्यांदा आपण एकदा का होईना पण ते नांगरून घ्यायचे. तर अशा प्रकारे नांगरणी चालू आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला आमचे बैल वगैरे पण दाखवणार आहे. तर हे बघा आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो हे जे काय आपले आता नांगरणी चालू आहे बरोबर, तर ही नांगरणी का केली जाते तुम्हाला माहिती आहे का? काय होते ज्यावेळेस आपण रोपं टाकतो बरोबर, इंद्रायणीचे म्हणा किंवा बरेच प्रकारचे बी भेटतात आपल्याकडं, ते रोपं टाकल्यानंतर आता जे हे वावरात बघा तुम्हाला बघायला मिळते, ते बघा जे काही गवत वगैरे आहे हे गवत आता पहिले एक दोन पाऊस झाले त्या पावसामध्ये हे गवत वरती उतरलेले. तर हे गवत ज्यावेळेस आपण भात लावणार आहे त्या भातामध्ये पण असं गवत उतरलं नाही पाहिजे. ते लंबा वगैरे म्हणा किंवा बऱ्याच प्रकारचे गवत उतरतात. तर हे जे काय आहे ना हे आता हे जे पहिले नांगरणी झाले तर हे गवत उतरले तर हे नांगरामध्ये हे बैलाच्या साहाय्याने नांगर नांगरत असताना ते गवत मरून जाणार आहे, म्हणजे हे गवत परत काय उतरणार नाही. तर मित्रांनो आणि अजून सांगायचं म्हणलं तर हे बघा अशा प्रकारे हे नांगरणी चालू आहे. एक दोन पाऊस झाले चांगला वापशावरती आल्यानंतर हे नांगरलं जातं.
तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो हे नांगरणी म्हणजे असं की ज्यावेळेस आपण रोपं खणतो, ज्यावेळेस आपण ह्या खाचरामध्ये जर ज्यावेळेस आपण भात लावणार आहेत तर ते लावत असताना काय होणार आहे की जे जर तुम्ही जर वावरं नांगरले नसतील तर काय होणार आहे, ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये चिखल करणार भात लावण्यासाठी चिखल करावाच लागतो, तर ते चिखल करायला बैलांना पण त्रास होतो. त्याकरता आपण असं जर आता नांगरून ठेवलं तर नंतर आपण जे पाबार म्हणा नाही का, म्हणजे ते कुळव वगैरे म्हणा, तर त्याच्या सा अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे आपलं जे चार दाते पाबार राहते ते आपण आपण याच्यामध्ये घालू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओला तर मित्रांनो कुळवाच्या साहाय्याने म्हणा किंवा आपण ते चार दाते नांगर होतो त्याला आमच्याकडं इस्काट म्हणतात. तर ते इस्काट बैलांच्या साहाय्याने बैला जो जो झुपल्यानंतर ते बैलाच्या साहाय्याने बरोबर ते चिखल करीत चालत आहे. तर ते चिखल करायला सोपं जातं, बैलांना पण तकलीफ होत नाही. त्यासाठी हे आताच हे वावराची जे मशागत चालली आहे म्हणजे नांगरणी वगैरे चालले कशा प्रकारे चालले तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हे बघा. तर मित्रांनो गावाकडे ना खूप सकाळी लवकर शेतावरती जाऊन हे कामं उरकून घेतात, कारण काय होते पाऊस जास्त पडायला लागला का मग हे कामं करायला जमत नाही. तर चला तर मित्रांनो तुम्हाला आता मी आमची बैलं दाखवतो कशा प्रकारे चालतात. तर हे बघा, चला मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सरी पाडली जाते, कशा प्रकारे नांगरलं जातं, सरी किती खोल आहे सगळं दाखवतो चला. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे नांगरणी चालू आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं. आजूबाजूचा नजारा पण बघून घ्या, खूपच सुंदर असा. आता पाऊस पडल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे खूप अशी हिरवळ फुटलेली आहे डोंगराला पण. तर मित्रांनो आज मी तुम्हाला जे नांगरणी चालू आहे ही कशा प्रकारे केली जाते तर हे बघा अशा प्रकारे आपली नांगरणी चालू आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता काय झालं गावाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक शेतीच करतात जास्त करून, तर शेती केल्याशिवाय आपल्याला तर पर्यायच नाही आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. तर गावाकडं अशाच प्रकारे शेती केली जाते बैलांच्या सहाय्याने. आता काय झालं, यंत्रणा भरपूर निघालेली आहेत, ट्रॅक्टर म्हणा किंवा बरेच काही गोष्टी अजून आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत. तर यंत्राच्या सहाय्याने पण शेती केली जाते. तर आमच्या गावाकडे मित्रांनो अशा बैलांच्या सहाय्यानेच शेती करतात जास्त करून. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओला जोडून राहा. आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढं काही गोष्टी तुम्हाला गावाकडच्या काही मी माहिती वगैरे देत जाणार आहे. तर मित्रांनो आता पावसाला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि जे काही रानातील काही रानभाज्या आहेत किंवा रान रानफळं वगैरे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून गावाकडील सगळ्या काही घडामोडी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा, भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जय जवान, जय किसान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.